शेतकरी काजू बदाम महाग आहे म्हणून कधी ओरडत नाही. इतके दिवस कांदा कवडीमोल भावाने विकत होता, तेव्हा झोपले होते का तुम्ही? त्यामुळे ज्यांना कांदा महाग वाटतोय त्यांनी तर कांदा खाऊच नका, पण कृपया अशा बातम्या येऊ देऊ नका. हा व्हिडिओ बघा आधी पुढचा.
कांद्याच्या रोपांची नासाडी झाली. त्यामुळे आतापर्यंत केवळ 73,581 हेक्टरवरच कांदा लागवड झाली. डिसेंबर अखेरपर्यंत सरासरी 80% लागवड होणं अपेक्षित असताना यंदा केवळ 40%च लागवडीचा अंदाज आहे. याचा थेट परिणाम येणाऱ्या महिन्यात पुरवठ्यावर होणार आहे. त्यामुळे कांद्याचे दर वाढण्याची शक्यता आहे.
शेतकऱ्यांचे यंदा निसर्गाने खूप नुकसान केले आहे. कधीतरी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन बघा काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची. तुम्ही तर लाचार मीडिया, अप्रत्यक्षपणे तुम्ही देखील शेतकऱ्याच्या आत्महत्येला जबाबदार आहात.